सध्या सोशल मीडियावर लिंक्डइनवरच्या एका जाहिरातीची जोरदार चर्चा होते. ही जाहिरात आहे मुंबईतल्या एका कंपनीची. जॉब होता ग्राफिक डिझायनरचा, पण चर्चा सॅलरी, एक्सपिरियन्स यावरून झाली नाही. चर्चा झाली ती एका अटीवरून. अट होती, the Marathi people are not welcome here. ही जाहिरात सोशल मीडियावर व्हायरल झाली आणि त्याबद्दल प्रचंड रोष व्यक्त करण्यात आला. फक्त मराठी माणसंच नाही तर राजकारण्यांनीही या गोष्टीवर तिखट प्रतिक्रिया दिल्या. ही जाहिरात टाकणाऱ्या कंपनीवर कायदेशीर कारवाई करा अशी मागणी करण्यात आली. पण ही जाहिरात नेमकी होती काय, त्यावरून स्पष्टीकरण काय देण्यात आलं आणि महाराष्ट्रात भूमिपुत्रांना नोकरी नाकारली तर कारवाई होऊ शकते का, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. सगळ्यात आधी ही जाहिरात नेमकी आहे काय ते बघूया. काही दिवसांपूर्वी लिंक्डइनवर janhavi sarna नावाच्या एका अकाउंटवरून एका फ्रीलान्सर एच आरनं ग्राफिक डिझायनरच्या नोकरीसाठी जाहिरात टाकली. या नोकरीचं ठिकाण होतं गिरगाव, मुंबई. या पोस्टसाठीचा अनुभव, स्किल्स, पगाराचं पॅकेज यासोबतच या जाहिरातीत एक वाक्य लिहिण्यात आलं होतं, the Marathi people are not welcome here. Marathi माणसाला इथे जागा नाही. ज्या कंपनीसाठी ही जाहिरात पोस्ट करण्यात आली होती ती itcode infotech ही कंपनी गुजरातमधल्या सुरतची असल्याची माहिती सुरुवातीला समोर आली. आता ज्या गिरगावात मराठी माणूस आणि मराठी संस्कृती आजही ताठ मानेनं उभी आहे, त्याच गिरगावात मराठी माणसाला नोकरी नाही असं म्हणणाऱ्या जाहिरातीमुळं सोशल मीडियावर वातावरण तापलं. महाराष्ट्राच्या राजधानीत मुंबईत मराठी माणसाला नोकरी नाकारणाऱ्या किंवा नोकरीसाठी अप्लायही करून न देणाऱ्या कंपनीवर कारवाई करण्याची मागणी सोशल मीडियावर होऊ लागली. यावरून राजकीय नेत्यांनीही संतप्त प्रतिक्रिया दिल्या. महाराष्ट्रात मराठी माणसालाच पहिलं प्राधान्य मिळालं पाहिजे, मराठी माणसालाच नोकरी नाकारणाऱ्या कंपनीचं दुकान बंद करून टाकू असं वक्तव्य मनसेचे नेते अमेय खोपकर यांनी केलं. तर ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांनी हा संविधानाचा अपमान असून मराठी माणसानं सावध होण्याची गरज आहे असं म्हटलं. अजित पवार गटाच्या प्रफुल्ल पटेल यांनी निवडणुकांच्या तोंडावर लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी अशा पोस्ट व्हायरल केल्या जात असल्याचं म्हटलं. तर संबंधित कंपनीची पूर्ण चौकशी केली जाईल, मराठी भाषा धोरण जाहीर केलं असताना अशा पद्धतीची पोस्ट टाकता येते का हे तपासलं जाईल अशी प्रतिक्रिया शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली. तसंच अशा कंपन्या महाराष्ट्रात नसल्या तरी चालतील, आम्ही नव्या कंपन्या उभ्या करू, पण असले प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत असा इशाराही केसरकर यांनी दिला. एकंदरीतच या प्रकरणावरून राज्यातलं राजकीय वातावरण तापल्याचं पाहायला मिळालं. हे सगळं झाल्यानंतर कंपनीनं काय प्रतिक्रिया दिली, तर जसा सोशल मीडियावर रोष वाढला त्यानंतर ही जाहिरात पोस्ट करणाऱ्या janhavi sarna या अकाउंटवरून जाहिरातीची पोस्ट डिलीट करण्यात आली. जाहिरातीतल्या एका वाक्यामुळं काही लोकांच्या भावना दुखावल्या गेल्या, त्यासाठी मी माफी मागते. कोणत्याही प्रकारच्या भेदभावाचं मी समर्थन करत नाही किंवा त्याला खतपाणीही घालत नाही असं म्हणत सारवासारव करण्याचा जान्हवीनं प्रयत्न केला. ज्या कंपनीतल्या भरतीसाठी ही जाहिरात करण्यात आली होती त्या itcode infotech कंपनीनंही याबाबत खुलासा केला. लिंक्डइनवरच्या या जाहिरातीशी आमच्या कंपनीचा काहीही संबंध नाही. जान्हवी यांनी आमच्या कंपनीचा वापर लिंक्डइनवर केलाय.
janhavi sarna या फ्रीलान्सर एच आर आहेत. भाषिक द्वेष निर्माण करणारी ही पोस्ट व्हायरल झाल्यानंतर आम्ही जान्हवी यांच्याशी संपर्क करून या गोष्टीचा खुलासा केला. तेव्हा जान्हवी यांनी आपल्याकडून हे चुकून झाल्याचं सांगत याबाबत माफी मागितली आहे. आम्ही जॉबसाठी कोणत्याही प्रकारची जाहिरात पोस्ट केलेली नाही, त्यामुळे जान्हवी यांनी पोस्ट केलेल्या जाहिरातीशी आमचा संबंध नाही. या बाबतीत आम्ही गुजरात आणि महाराष्ट्राच्या अथॉरिटीजना याबद्दल कोणत्याही कारवाईमध्ये पूर्ण सहकार्य करण्यासाठी तयार आहोत. मराठी लोकांकडून आम्हाला कायमच चांगलं सहकार्य मिळत आल्याचं I T code infotech कंपनीनं आपल्या स्पष्टीकरणात म्हटलंय. janhavi sarna यांनीही कंपनीच्या या खुलाशाला दुजोरा दिलाय. मी फ्रीलान्सर एच आर म्हणून काम करत असल्यानं अनेक कंपन्यांसाठी जॉब रिक्रुटमेंट करण्याचं काम मी करते. I T code infotech he company त्यापैकीच एक आहे. पण मी पोस्ट केलेली जाहिरात ह्या कंपनीशी संबंधित नाही. माझ्याकडून नजर चुकीनं ही जाहिरात त्या कंपनीच्या नावानं पोस्ट झाल्याचं स्पष्टीकरण त्यांनी पोस्ट करत म्हटलंय. एकंदरीतच या सगळ्या प्रकरणात नेमकं दोषी कोण हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यात ही पोस्ट जुनी असून आता चर्चेत आणली जाते असा दावाही करण्यात येतोय. हा व्हिडिओ शूट होईपर्यंत या प्रकरणी कोणतीही तक्रार दाखल करण्यात आल्याचं समोर आलेलं नाही, पण याबाबत कारवाई करण्याची मागणी मात्र जोर धरते. पण अशा प्रसंगी कंपनीवर कारवाई होऊ शकते का? कायद्यात कारवाईची तरतूद आहे का? तर भाषेच्या आधारावर नोकरी नाकारण्याबद्दल कायदेशीर कारवाई काय होऊ शकते, त्यासाठी कोणता कायदा आहे का, ते समजून घेऊयात. संविधानाच्या कलम सोळा नुसार जात, धर्म, लिंग, जन्मठिकाण किंवा भाषा या आधारावर कोणत्याही व्यक्तीला शासकीय नोकरीमध्ये संधी नाकारता येणार नाही किंवा तसा भेदभाव करता येणार नाही असं म्हटलंय. कलम सोळा हा मूलभूत हक्कांचा भाग असल्यामुळं त्याचा भंग झाल्यास त्याविरोधात कडक कारवाई होऊ शकते. तसंच जिल्हा पातळीवर पोलिसांकडूनही मानवी हक्क संरक्षण सेल तयार करण्यात आलेत. त्यामुळे या सेलकडे तक्रार दाखल केल्यानंतर मानवी हक्कांचं उल्लंघन या आरोपाखाली संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल होऊ शकतो असं कायदे तज्ज्ञांकडून सांगण्यात येत आहे. पण खासगी कंपन्यांसाठी हा नियम लागू होत नाही. हरियाणा सरकारनं खासगी कंपन्यांसाठी हा नियम लागू करण्याचा प्रयत्न केला होता, पण कोर्टानं तो असंवैधानिक असल्याचं म्हणत रद्द केला. त्यामुळे कंपनीवर कारवाई होण्याची शक्यता कमी असल्याचं सांगण्यात येत आहे. आता दोन हजार एकोणीस मध्ये आंध्र प्रदेश सरकारनं मोठमोठ्या प्रकल्पांमध्ये भूमिपुत्रांना पंच्याहत्तर टक्के आरक्षणाचा कायदा पारित केल्यानंतर महाराष्ट्राचे तत्कालीन उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी यासंबंधीचा कायदा एकोणीसशे ऐंशी पासूनच महाराष्ट्रात लागू असल्याचं सांगितलं होतं. प्रत्येक जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती असते, ते यावर नजर ठेवून असतात. त्यामुळे स्थानिकांना ऐंशी टक्के रोजगार मिळण्याची खात्री या कायद्याद्वारे देण्यात आल्याचं त्यावेळी देसाई यांनी म्हटलं होतं. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा कायदा नसून शासन निर्णय अशी माहिती समोर येते.
सतरा नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी जारी करण्यात आलेल्या एका शासन निर्णयानुसार औद्योगिक विकासाच्या लाभांमध्ये स्थानिक जनतेला योग्य वाटा मिळावा या उद्देशानं राज्यातील सर्व औद्योगिक घटकांमध्ये पर्यवेक्षकीय श्रेणीत किमान पन्नास टक्के आणि पर्यवेक्षकीय सहित इतर श्रेणीत किमान ऐंशी टक्के स्थानिक उमेदवारांना नोकऱ्यांमध्ये प्राधान्य असावं असं हा शासन निर्णय सांगतो. याचा आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एका जिल्हास्तरीय समितीची स्थापना करण्याची सूचनाही करण्यात आली आहे. पण हा शासन निर्णय असल्यामुळं अशा प्रकारची संधी नाकारणाऱ्या खासगी कंपन्यांवर कारवाई होऊ शकत नाही. त्यामुळे मानवी हक्कांचं उल्लंघन या आधारावर भाषेच्या आधारे नोकरी नाकारणाऱ्या कंपनी किंवा व्यक्तीवर कारवाई होऊ शकते, पण त्यासाठी तक्रार होणं आणि खासगी कंपनीनं नोकरी नाकारणं हे या नियमांच्या विरोधात जातं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता जान्हवीनं केलेली पोस्ट ही itcode infotech या कंपनीसाठी नसल्याची माहिती कंपनी आणि स्वतः जान्हवीनं दिली आहे. त्यामुळे जान्हवीनं ती जाहिरात नक्की कोणत्या कंपनीसाठी केली होती, त्यांनी अशी भूमिका का घेतली याची चौकशी झाल्यानंतरच यामध्ये दोषी कोण आणि का हे समजू शकतं. तसंच याबाबत तक्रार दाखल केली जाते का किंवा राज्य सरकार यावर कोणती ॲक्शन घेणार यावरही पुढची कारवाई अवलंबून असणार आहे. नाहीतर हे प्रकरण फक्त सोशल मीडियावरच्या प्रतिक्रियांपुरतंच मर्यादित राहण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या प्रकरणाबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.